माऊलीच्या दारात. मी त्यांना सांगितले माऊलीच तिथं घ्या, कारण तुकोबाराय माऊलीच्या तिथं येणं ही माऊलीच्या दृष्टीने भाग्याची गोष्ट आहे महाराज, खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे. म्हणून मग देहू संस्थांनी ह्या दोन मिटिंग घ्यायच्या ठरवल्या, तर स्वतः देहू संस्थान येऊन हे सगळं नियोजन लावून जाणार आहे आणि तुकोबारायच्या पादुका हेलिकॉप्टरने आपल्याकडून घेऊन येणार आहेत महाराज, ही भाग्याची गोष्ट आहे. आणि म्हणून मग धुळ्याला हो, साक्रीला हो, कुठेही हो, तर आपण सगळ्या मंडळीला आमंत्रण येतील, तर आपण सगळी मंडळी उभे राहा. ग्रामपंचायतच्या ठरावापेक्षा सुप्रीम कोर्टाच्या निकालाला महत्त्व राहतं महाराज. आजच सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी शपथ घेतली, पाहिलं ना तुम्ही? सुप्रीम कोर्टापुढं कोणाचं काही चलत नाही महाराज. आणि म्हणून आपण स्वतः देहू संस्थान, नामदेव महाराजांचं संस्थान, जनाबाई संस्थान, ही सगळी मंडळी येणार आहेत. खूप मोठं नियोजन ते करणार आहेत. तर आपण ज्योत से ज्योत लगाते चलो, आपण सगळी मंडळी. हे बघा, तुका म्हणे बहु लाठे हे भोजन नाही रीता कोण राहत राहो. इतिहासात दोन आचार्य होऊन गेले, एक आहे शुकाचार्य आणि एक आहे शुक्राचार्य. शुकाचार्याचं नाव का गाजलं? परीक्षितीचं आमंत्रण नसतानाही भागवत सांगायला येऊन मिळाले मला. तुम्ही मला भागवत का सांगता? म्हणले नाही, हे साधूचं काम आहे, चांगल्या कामाला साधूने सहकार्य केलंच पाहिजे. शुकाचार्य होऊन आले आणि शुक्राचार्य कशाला म्हणायचं? दान देत होता, बळी देत होता वामनाला, पण शुक्राचार्य आडवा आला महाराज. आणि मग आडा आला म्हणून फोडियाला डोळा. मग आपलं नाव शुकाचार्याच्या यादीत ठेवायचं का शुक्राचार्याच्या ठेवायचं, प्रत्येकाने ठरवायचं.